हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे बुधवार आणि आता सकाळचं दहा वाजलेलं आहे. मी सकाळी सातला रानात गेलतो आणि आत्ताच आलेलं आहे आणि येऊन दहा वाजता ब्लॉग सुरू केलं आहे. चला आता स्वयंपाक करायचा आहे. सकाळी नाश्ता पण काही केलेला नाही आणि आता स्वयंपाक करायचं. बाकीचं काम सगळं पोरगीनं आवरलेलं आहे. इकडं बघा धुणं भांडी सगळं काम आवरलं आहे. झाडू मारायचं, देवपूजा सगळं आवरले पोरगीनं. आणि आता मी हातपाय धुवून चहा पिऊन जरा स्वयंपाक करतो. कपडे वाळत घालायला लागल्या, सगळं काम आवरले. ती पण आंघोळ करून चहा पिऊन सगळं काम आवरलं. ती धुणं भांडी झाडू मारायचं सगळं आवरल्या. आणि आता वरच्या रानात ट्रॅक्टर आलेला आहे, कारण रोटर मारायला आलेला आहे. ज्वारी होतं त्या रानात आणि तिथं आता तूर पेरायचं आहे, त्यामुळं रोटर मारायला लागल्या तिकडं वरच्या रानात. बाबा सकाळीच गेलेला आहे. चला आता लवकर स्वयंपाक करतो, कारण सकाळी काय नाश्ता पण केलेला नाही. स्वयंपाक करून मग डायरेक्ट जेवायलाच वाटतं. चला स्वयंपाक काय करणार आहे, इकडं स्वयंपाक करायला लागलोय. स्वयंपाक आज काय करणार आहे म्हणजे भाजी आणि उस डाळीचं उसळ करणार आहे. हे बघा सकाळी भिजत ठेवलेलं हे तुरीचं डाळ आहे. मग आता ते उसळ बनवतो. कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. चला स्वयंपाक सगळं आवरलं आहे. आज भाजी चपाती आमटी बनवलेलं आहे. आणि आता आम्ही चाललो आहे वरच्या रानात. तर ट्रॅक्टर आलेला आहे रोटर मारायला, तिकडे चाललो आहे आम्ही. चला तुम्हाला तिथलं पण दाखवतो. आणि आमच्यात भेंडी आणि गवारी कसं आलेलं आहे ते पण दाखवतो बघा. गवारी लागलेला आहे आणि सगळ्यांना कसं फुलं सुटलेलं आहे आणि भेंडी पण लागलेलं आहे बघा. बघा भेंडी पण लागलेला आहे आणि पूर्ण एवढं झाडं आहेत लागलेलं आहे. चला आता वरच्या रानात जाऊया. लक्ष्मी आणि मी चाललोय, आलोय आम्ही तर वरच्या रानात. ऊन खूप आहे, ऊस परत दमच लागलं बघा. ट्रॅक्टर सुरू आहे आणि आता थोडं झालेलं आहे आणि झाडाखाली बसलेलं आहेत त्यांनी तिकडं. बघा असं झालेलं आहे. आणि इथं ट्रॅक्टर आहे, आशिष आहे बघा. ट्रॅक्टरवर बसायला, ट्रॅक्टरमध्ये बसायला लागले ते. आशिष बसलाय ट्रॅक्टरमध्ये. बघा हे पूर्ण ज्वारी होतं तिकडे वरच्या ह्याच्यामध्ये पण असंच करायचं आहे. आणि बसले इकडं मालक झाडाखाली.
चला आता घरला चाललोय आम्ही, जेवायचं आहे. अशीच आता उतरून आलं बघा ट्रॅक्टरमधनं आणि ह्याने आहेत पुढं. चाललोय आता. उन्हात कसं रानात काही नसतंय आता उन्हाळ्यात, असं रोटर मारून आता तूर नाही तर तूर नाही तर हरभरा असं ज्वारी असं काय तर टाकतात उन्हाळ्याचे पीक म्हणून. चला आता इकडं बघा, इथं गेल्या वर्षी हरभरा होतं, पूर्ण मोकळा झालेला आहे.
आता बारा वाजत आलेला आहे आणि ऊन बघा केवढं आहे. आणि इकडं उन्हाळ्यात सगळं रान मोकळंच असते आहे. बघा इथं हरभरा होतं. इकडं जेवायला बसलेलो आहे आम्ही. आता वाजले बारा वाजलेलं आहे. या तुम्ही पण जेवायला.
या जेवायला, दुपारचं जेवण. आता वाजले बारा, मी इकडे जेवायला बसलेलो आहे. चपात्या आणि तूर डाळीचं उसळ आहे. या जेवायला.
आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या.